एका समाजातनं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या, दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून तिसऱ्या समाजाला द्या. या ठिकाणी संवैधानिक ढाचा आणि या ठिकाणी जे सामाजिक जे संतुलन आहे ते बिघडल्याशिवाय राहणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जनगणना तर दिलीच आहे, जातनिहाय जनगणना दिली आहे, पण एकीकडे अशी नौटंकी करणे, दुसरीकडे असं त्या ठिकाणी सरड्यासारखं पलटणे, हे मला या ठिकाणी स्पष्ट होत नाहीये. माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आणि महाराष्ट्रालाही सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही, परंतु हिंदूच्या अत्यंत महत्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दीपावलीसारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो. अशा वेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून, राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून 4 दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं. सरकारने आता परवानगी दिली आहे, त्यामुळं आंदोलनकर्ते त्यांच्या मागण्या करतात आहे. पण माझ्यासमोर हाच एक प्रश्न आहे की माननीय Devendra Fadnavis जींनी 2014 ते 19 या काळात मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून मराठा समाजाला EWS असेल आणि सारथीसारखे त्या ठिकाणी महामंडळ असतील, मराठा समाज आर्थिक दुर्बल सामाजिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सरकारच्या योजना असतील, नोकऱ्याचं आरक्षण असेल, मग 14 ते 19 पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय मिळाला आणि नंतर मात्र शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण जी मूळ मागणी आहे ती मूळ मागणी आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्या. खरं तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने केला. अनावधानाने उद्धव ठाकरे सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही, आमच्या काळात तो सुप्रीम कोर्ट आपण टिकला, त्यातही आपण आता काही जाण्याची गरज नाही. पण मला काँग्रेसला विचारायचं आहे, मला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारला विचारायचं आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या भूमिकेला समर्थन केलं आहे. एकीकडे राहुल गांधी ओबीसी समाजाचं आरक्षण कायम राहावं, ओबीसी समाजाच्या पाठीशी देशाच्या सरकारने राहावं आणि दुसरीकडे मात्र नाना पटोले, वडेट्टीवार, हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे, या टीमच्या मनात काय, या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे. आजच वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे, आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षणची भूमिका त्यांची आहे का, की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. आमचं सरकारला, मी सरकारमध्ये असताना आताही सरकारमध्ये असताना आमचा सर्वांचं वारंवार एकच म्हणणं राहिलं आहे आणि आमची सर्वांची भूमिका हीच आहे की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण हे जे दिलेलं आहे किंवा देणार आहे त्याबद्दलची काही चर्चा झाली पाहिजे. सरकारने चर्चा त्या ठिकाणी करण्याची तयारी दर्शवली आहे, ही चर्चा झाली पाहिजे. पण ओबीसीतनं आरक्षण काढून एका समाजातनं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या, दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून तिसऱ्या समाजाला द्या, या ठिकाणी संवैधानिक ढाचा आणि या ठिकाणी जे सामाजिक जे संतुलन आहे ते बिघडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठलाही विचार करताना मात्र हाच केला पाहिजे, ज्या ज्या समाजाचं आरक्षण कायम ठेवून जी नवीन मागणी आहे त्याचा वेगळा विचार केला पाहिजे.
काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, ओबीसी मधून आरक्षण जी मागणी केली जाते स्पष्ट भूमिका न ठेवत एक कुठेतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. वारंवार तुमच्याकडून मागणी होते तरी ती स्पष्टता येत नाही.
मी तेच सांगतो आहे की जे आमदार, खासदार किंवा माननीय शरद पवार साहेब किंवा माननीय आमचे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा माननीय काँग्रेसचे काही नेते असतील, उद्धव ठाकरे आपले बाळासाहेब थोरातजी असतील किंवा अशोक आपले हे सुशीलकुमार शिंदे असतील किंवा या ठिकाणी नाना पटोले आहेत, त्यांचे वरिष्ठ नेते आहेत काँग्रेसचे. राहुल गांधी एकीकडे देशामध्ये ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा, जनगणना करा ओबीसीची, असा त्या ठिकाणी पिछडी जाती पिछडी जाती वारंवार त्यावर राजकारण करतात आणि इकडे मात्र जी ओबीसी 18 पगड जाती मागासवर्गीय समाज जो आहे या समाजामधून आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या ही भूमिकेला समर्थन करतात आहे. हे मात्र मला या ठिकाणी स्पष्टता आली पाहिजे. काँग्रेस पार्टीने स्पष्ट केलं पाहिजे की मागासवर्गीय पिछडा समाजाचं आरक्षण काढून आपण का मराठा समाजाला द्यायचा आपला निर्णय आहे किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे असं मला वाटतं.
आज बाळासाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनी पाठिंबा दिलेला आहे जरांगे पाटलांनी.
विखे पाटील
ते जरांगे पाटलाला पाठिंबा देण्याचं, त्यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्याचं, आंदोलनाला पाठिंबा देण्याचं कोणाचं नामच नाही आहे. पण भूमिका काय आहे? मागासवर्गीय पिछडा 353 जातीचा, 18 पगड जातीचा ओबीसी समाज, या समाजाचं आरक्षण काढून आपण इतर समाजाला द्यायचं का? हा जो संवैधानिक प्रश्न आहे, या प्रश्नावर काँग्रेसचं मत काय? आणि काँग्रेसने जर या ठिकाणी खुलं या ठिकाणी समर्थन दिलं असेल तर ते मात्र ओबीसी विरुद्ध आहे. आणि ओबीसी विरुद्ध असं एकीकडे राहुल गांधी ओबीसीच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी गप्पा मारणे, एकीकडे राहुल गांधी त्या ठिकाणी ओबीसीच्या पिछड्या जातीबद्दल जनगणनेची त्या ठिकाणी मागणी करणे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जनगणना तर दिलीच आहे, जातनीय जनगणना दिली आहे, पण एकीकडे अशी नौटंकी करणे, दुसरीकडे असं त्या ठिकाणी सरड्यासारखं पलटणे, हे मला या ठिकाणी स्पष्ट होत नाही आहे. खरं तर आज काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी येऊन स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसी पिछडा जाती मागासवर्गीय समाजाच्या 18 पगड जाती 353 जातीमधलं आरक्षण काढायचं आहे का, ते दुसऱ्या समाजाला द्यायचं आहे का, की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, कुठल्या भूमिकेवर तुम्ही आहे हे स्पष्ट केलं पाहिजे.
राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत आज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे शासनाच्या वतीनं.
शासनाच्या वतीने
ते घेतली पाहिजे. देणे, मराठा समाजाचा हिस्सा काढून ओबीसीला देणे, ओबीसीचा हिस्सा काढून मराठाला देणे, हा जो निर्णय आहे हा जरा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी शासन विचार करेल. पण खऱ्या अर्थाने जी काँग्रेसने आज भूमिका घेतली आहे त्याची स्पष्टता आज आली पाहिजे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघानं तुमचं कौतुक केलेलं आहे की तुम्ही ओबीसीच्या हिताची भूमिका घेतली. आज त्यांची बैठकही आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर.
बैठक पण आहे जरांगेच्या.
मी एवढंच म्हटलं आहे, कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता दुसऱ्या समाजाला देऊ नका. उलट मराठा समाजाचं आरक्षण वेगळं करूया, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलंच गेलं पाहिजे, या भूमिकेत आपण असलं पाहिजे. आम्ही त्या भूमिकेत आहोत, आमचे मुख्यमंत्री या भूमिकेमध्ये आहे. आणि पहिल्यांदा मराठा समाजाला म्हणजे 50-50 वर्ष शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते आणि खास करून मराठा समाजाचे अनेक नेते मुख्यमंत्री पदापर्यंत राहिले, पण कधी मराठा समाजाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही. Devendra Fadnavis सरकारनंतर पहिल्यांदा मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षणाचा विषय आला, त्यानंतर त्या ठिकाणी आरक्षणाचा निर्णय झाला, त्यानंतर हायकोर्ट सुप्रीम कोर्टानंतर आरक्षण टिकलं. त्या मला वाटतं हे सर्व Devendra Fadnavis सरकारमध्ये झालं. मग माननीय एकनाथ शिंदेजींनी याच्यात पुढाकार घेतला, आता देवेंद्रजी पुन्हा पुढाकार घेत आहे. एवढा सारा पुढाकार मराठा आरक्षणाकरता घेतल्यावरही आणि समाजाचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मागण्या त्या पूर्ण करत असतानाही या ठिकाणी Devendra Fadnavis जींना, नेमकं देवेंद्रजींना म्हणजे देवेंद्रजींना नेमकं बाकी सर्व नेत्यांना सोडून देवेंद्रजींना टार्गेट करणे, देवेंद्रजीबद्दल एकेरी बोलणे, देवेंद्रजीच्या त्या ठिकाणी इतक्याच अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता या महाराष्ट्राला असताना 14 कोटी जनतेचा विश्वास ज्या नेत्यावर आहे, 3 कोटी 17 लाख मतं घेऊन जे सरकार निवडून आलाय, 237 आमदार घेऊन जे सरकार निवडून आलाय, असा सरकारचा अत्यंत महत्वाचे नेते माननीय Devendra Fadnavis जी यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाने त्यांना टार्गेट करण्याकरता, म्हणजे Devendra Fadnavis जी मराठा नाही आहे का, ही चूक आहे का? खऱ्या अर्थाने ही चूक आहे का? त्यांना टार्गेट करणे ही काही जी काही सुरू आहे ते काही योग्य दिसत नाही आहे. तुम्ही मागण्या नक्की करा, जरूर करा, पण मराठा समाजाच्या माध्यमातून तुम्ही एका नेत्याला त्या ठिकाणी टार्गेट करणे ही भूमिका काही योग्य नाही आणि काँग्रेस पार्टीची भूमिका स्पष्ट झाली पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.